नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी अनेक महिलांनी फॉर्म भरले. आता ज्यांचे डिसअप्रूव्ह झाले त्यासाठी वेगवेगळे कारणं आहेत. त्यात अनेक महिला मला मेसेज करतायत, त्यांची ती कारणं सांगतायत. यापैकी काही त्यांचे जे प्रश्न होते त्याचे उत्तर मी अनेक व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न केला आहे. तसेच आपला जो काही व्हॉट्सअप ग्रुप आहे त्यामध्ये आपले मेंबर्स त्यांना उत्तर देण्याचा प्रयत्न करतायत आणि काही जे त्यांना डॉक्युमेंट हवे ते मी टेलिग्राम चॅनलवरती टाकण्याचा प्रयत्न करतोय. पण यात काही अशाही महिला आहेत की ज्या मला स्क्रीनशॉट पाठवतायत, मेसेज करतायत, त्यातून असं दिसतंय की त्यांचा फॉर्म तर अप्रूव्ह झालाय, पण फॉर्म भरताना त्यांनी एक चूक केली जी कदाचित पुढे त्यांच्यासाठी प्रॉब्लेमॅटिक ठरू शकते. पुढे कदाचित त्यांच्यासाठी हा हे त्रासदायक ठरू शकतं ज्या पद्धतीने त्यांनी त्या फॉर्ममध्ये चूक केली. अर्थात आता तरी त्यांचा फॉर्म अप्रूव्ह झालाय, त्यांच्याकडे काही वेळ आहे, तर त्या वेळेत त्यांनी ती चूक सुधारायला हवी. प्रत्येक महिलेलाच मी व्हॉट्सअपवर रिप्लाय करू शकत नाही किंवा कमेंटवरती रिप्लाय करू शकत नाही. त्यामुळेच मी असं ठरवलं की चला याबद्दल एक व्हिडिओज बनवूया आपण. आणि ती चूक म्हणजे त्यांच्या बँक आणि आधार लिंक याच्याशी संबंधित आहेत. अनेकांचं बँक आणि आधार लिंकच नाही आहेत, काही किंवा काहींना समजत नाही आहेत किंवा काहींना यासाठी काय प्रोसिजर आहे तीच माहीत नाही आहे. पण मला एक गोष्ट जी सर्वाधिक जाणवली ती म्हणजे अनेक महिला फॉर्म भरताना व्यवस्थित सरकारचे जे काही नोटिफिकेशन आहे ती वाचत नाही आहे, हे यातून दिसून आलं. कारण अनेक महिलांनी काय केलंय की समजा अर्ज तर भरलाय, पण अर्ज भरताना जी बँकेची डिटेल सांगितली ती सध्या जे काही बँकेत त्यांचं अकाउंट आहे ती सांगितली, पण त्या बँक अकाउंटला त्यांचा आधार लिंक नाही आहेत आणि ज्या बँक अकाउंटला त्यांचा आधार लिंक आहे ते बँक अकाउंट त्यांनी दिलेलंच नाही आहेत, त्याच्याबद्दलची माहितीच दिली नाही आहेत असंही दिसून आलंय. तर काही महिलांना हेच माहीत नाही की त्यांचं बँकला आधार लिंक आहे की नाही. ठीक आहे, आज या व्हिडिओमध्ये आपण तेही बघणार आहोत. तसंच ज्यांना आता आधार लिंक करायचं आहे, म्हणजे ज्यांनी दुसरं अकाउंट दिलं आहे पण आधार लिंक असलेलं अकाउंट दिलं नाही, तर मग आता जे काही दुसरं अकाउंट दिलं असेल त्याला आधार लिंक करायचं असेल म्हणजे डीबीटीद्वारे त्यात पैसे आले पाहिजे असं करायचं असेल तर त्याच्यासाठी प्रोसिजर काय आहे ती बघणार आहोत. तर आता तुमच्या बँक अकाउंटला जे तुम्ही लाडकी बहीण योजनेसाठी फॉर्म भरताना अकाउंट नंबर दिला आहे बँकेचं, ते आधार लिंक आहे की नाही हे कसं बघायचं, तर यासाठी एक वेबसाईट आहे, त्याची लिंक मी इथे व्हिडिओखाली डिस्क्रिप्शनमध्येही दिलेली आहे. तसेच आमच्या टेलिग्राम चॅनलवरती त्याची लिंक मी इथे टाकतोय. यासोबतच आमच्या व्हॉट्सअपवरती ती अनेक ग्रुप मेंबर्सनी अगोदरच दिलेली आहे. तर ही ती वेबसाईट आहे, तर इथे तुम्ही यू आर एल बघू शकता. अशा प्रकारचा यू आर एल जो व्हिडिओखाली म्हणजे याच व्हिडिओखाली डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मिळेल किंवा टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा, तिथेही या वेबसाईटची इथे लिंक दिली जाईल टेलिग्राम चॅनलवरती. ठीक आहे, आणि या वेबसाईटवरती येऊन वेबसाईट पण सांगतोय my Aadhaar dot U I D A I dot G O V dot in. तर अशा प्रकारची वेबसाईट आहे, इथे तुम्हाला यायचं आहे. तर मोबाईलवरती सुद्धा ही वेबसाईट कशी दिसते तेही मी तुम्हाला दाखवतो, कारण सेम प्रोसिजर आहे जे मी इथे लॅपटॉपवरती करणार ते सेम तुम्हाला तुमच्या मोबाईलवरून सुद्धा करायचं आहे. ठीक आहे, अशा प्रकारे ही वेबसाईट मोबाईलवरती दिसते, इथे तुम्हाला दिसत असेल.
तर अशा प्रकारे माहिती आहे आणि आपल्याला मोबाईलवरून सुद्धा इथे लॉग इनचं जे काही ऑप्शन आहे इथे तुम्हाला दिसतंय, यावरती क्लिक करायचं आहे. ठीक आहे, या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्हाला लॉग इन करायचं आहे. आता ते कसं तेही मी तुम्हाला दाखवतोय. तर यासाठी आपण पूर्ण लॅपटॉप साईजमध्ये करूया. सेम प्रोसिजर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरून करायची, हे लक्षात ठेवा. तर इथे मी आता लॉग इनवरती क्लिक करतोय. तर इथे दिलेलं आहे लॉग इन टू आधार, म्हणजे तुम्हाला इथे आधारमध्ये लॉग इन करायचं तुमच्या आणि ओ टी पीद्वारे, हे लक्षात घ्या. म्हणजे जो मोबाईल नंबर तुमच्या आधारला लिंक असेल त्यावरती ओ टी पी येणार आहे आणि त्याद्वारेच तुम्ही इथे लॉग इन करू शकतात. ज्यांनी आधार कार्डला म्हणजे त्यांचा मोबाईल नंबर नसेल तर त्यांनी जवळच्या आधार सेंटरला किंवा पोस्ट ऑफिसमध्ये जा, तिथे तुम्हाला आधार कार्ड एडिट करून भेटतं किंवा तुमचा मोबाईल नंबर तिथे ॲड करून मिळेल. ठीक आहे, तर आता आपण इथे आधार नंबर एंटर करूया. त्यानंतर हा जो काही कॅप्चा आहे इथे जो काही कोड दिलेला आहे तो इथे टाकायचा आहे. ठीक आहे, आणि त्यानंतर मग log in with O T P यावरती क्लिक करायचं आहे. तर मी आता आधार नंबर टाकतो इथे. तर आता मी माहिती टाकलेली आहे. आता log in with O T पीवरती click करूया. तर आता त्यांनी माझ्या मोबाईल नंबरवरती ओ टी पी पाठवला आहे, जो माझा आधार कार्डला लिंक आहे त्यावरती ओ टी पी पाठवला आहे, तो इथे टाकतो मी. आता यानंतर लॉग इनवरती क्लिक करूया. ठीक आहे, आता हे डॅशबोर्ड माझ्यासमोर ओपन झालं आहे. इथे मी आता जे काही सर्व्हिसेस आहेत त्यासाठी अप्लाय करू शकतो, म्हणजेच P V C type Aadhaar card मला हवं असेल वगैरे तर त्यासाठी मी अप्लाय करू शकतो. आधार कार्ड डाउनलोड करू शकतो, डॉक्युमेंट अप अपडेट करू शकतो. तर अशा प्रकारचे ऑप्शन आहेत इथे माझ्यासमोर. आता जे आपल्याला बघायचे ते ऑप्शन म्हणजे आपलं बँकेला आधार लिंक आहे की नाही ते ऑप्शन आपल्याला बघायचं आहे. ठीक आहे, तर इथे ते ऑप्शन आहेत, इथे मी तुम्हाला दाखवतो, हे ते ऑप्शन आहेत Bank Seeding Status, हे आपल्याला चेक करायचं आहे. याद्वारे आपल्याला समजणार आहेत आपलं आधार कार्ड कोणत्या बँक अकाउंटला लिंक आहेत आणि त्यानंतर मग तेच अकाउंट आपल्याला लाडकी बहीण योजनेसाठी फॉर्म भरताना टाकायचं आहेत किंवा द्यायचं आहेत, कारण त्याच अकाउंटमध्ये आपले पैसे येणार आहेत. ठीक आहे, तर यावरती आपण क्लिक करूया. तर आता इथे दिसतंय तुम्हाला की माझा आधार नंबर इथे दिलेला आहे आणि त्यानंतर Bank Seeding Status हे इनॲक्टिव्ह म्हटले आहे, म्हणजेच ॲक्टिव्ह नाही, कारण मी सरकारी योजनेच्या म्हणजेच कुठल्याही योजनेचे पैसे घेत नाहीत. ठीक आहे, त्यामुळे माझं जे आधार कार्ड आहे, अर्थात आधार कार्ड मी बँकेमध्ये दिलेलं आहे, पण ते इथे जे डी बी टीसाठी ते इनॲक्टिव्ह आहे, म्हणजेच ॲक्टिव्ह नाहीत. याचा अर्थ सरकारी योजनेच्या आजपर्यंत कुठलेही पैसे मी घेत नाहीत किंवा आलेले नाही किंवा त्यासाठी मी पात्र नाहीत, त्यामुळे मी अप्लाय करत नाही आणि यासाठी बँक सीडिंग जे स्टेटस आहे ते माझं इनॲक्टिव्ह आहेत. हे लक्षात असू द्या. जर तुम्ही त्या अकाउंटवरून आजपर्यंत सरकारी योजनेसाठी कुठलेही पैसे घेतले नसाल तर तुमचंही अशाच प्रकारे इनॲक्टिव्ह दाखवेल.
तर तुम्ही जे अकाउंट लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरताना दिलंय ते जर अशाच प्रकारे इनॅक्टिव्ह दाखवत असेल तर मग बँकेमध्ये जा. बँकेमध्ये जाऊन एक फॉर्म भेटतो, तो फॉर्म भरा आणि सेम त्यांनाही सांगायचं की माझं जे बँक Seeding Status आहे ते इनॅक्टिव्ह दाखवत आहेत, मला यासाठी फॉर्म भरायचा आहे, तर ते तुम्हाला फॉर्म देतील. तो फॉर्म तुम्हाला तिथे जमा करायचा आहे. त्यानंतर तुमचं जे आधार आहेत किंवा डी बी टीसाठी तुमचं अकाउंट ॲक्टिव्ह होऊन जाईल. ठीक आहे, इथे मग त्यानंतर तुम्ही चेक करू शकतात सेम प्रोसिजरनी जसं आपण चेक केलं आहे इथे तुम्हाला मग ॲक्टिव्ह दाखवतील आणि कोणत्या बँकेला लिंक आहे तेही दाखवतील. तरीही लक्षात असू द्या, ही प्रोसिजर तुम्हाला करायची आहे. तर आता डी बी टीद्वारे तुमच्या अकाउंटमध्ये पैसे यावे यासाठी जर तुम्ही बँकेमध्ये जाऊन तो फॉर्म भरला आणि तुमचं तिथं बँक जे काही सीडिंग स्टेटस आहे ते ॲक्टिव्ह होऊन जाईल आणि ते कसं दिसेल हेही मी तुम्हाला दाखवतो. आता मी एका महिलेच्या आधार कार्डद्वारे इथे लॉग इन करतोय पुन्हा एकदा, आणि या महिलेचं जे काही आधार कार्ड आहे ते बँकेला कनेक्ट केलं होतं तिने जनधन योजनेसाठी, त्यामुळे डी बी टीद्वारे तिच्या अकाउंटमध्ये अगोदर पैसे आलेले आहेत आणि म्हणून तिचं अकाउंट ॲक्टिव्ह आहे. ते कसं दिसतंय तेही मी तुम्हाला दाखवतो. आता पुन्हा एकदा येऊया Bank Seeding Status यावरती आपण क्लिक करूया. इथे आल्यानंतर तुमच्यासमोर दिसतंय हे बघा, इथे बँक नेम अशा प्रकारे दिसेल, बँक ऑफ बरोडा. तर या बँकेमध्ये त्यांनी त्यांचं बँक Seeding Status ॲक्टिव्ह दिसतंय आणि लास्ट अपडेट केल्याची तारीख आहे दोन हजार अठरा. इथे दिसतंय तुम्हाला की दोन हजार अठराला त्यांनी जनधन योजनेसाठी इथे अप्लाय केला होता आणि तेव्हापासून त्यांचं जे काही डी बी टीचं अकाउंट आहे म्हणजे जे काही लिंक आहेत आधार कार्ड ते इथे दिसतंय, तेव्हापासून ॲक्टिव्ह आहेत. तर अशा प्रकारे तुमचंही इथे ॲक्टिव्ह दिसायला हवं. जर तुमचं ॲक्टिव्ह नसेल आणि माझ्यासारखं इनॅक्टिव्ह दिसतंय तर तुम्ही ते ॲक्टिव्ह करून घ्या. आता मला गरज नाही आहे, मी जसं सांगितलं की मी सरकारी योजनांच्या जे काही लाभ आहे ते घेत नाही कारण मी त्यासाठी पात्र नाही, माझं पेमेंट जास्त आहे. आणि आता लाडकी बहीण योजनेचा फॉर्म ज्यांनी महिलांनी भरला आहे त्यांच्यासाठी हे जे स्टेटस आहे ते ॲक्टिव्ह असणं गरजेचं आहे, कारण सरकार कोणत्याही योजनेचे पैसे या जे काही डी बी टी अकाउंटद्वारे पाठवतात आणि ते बँकेमध्ये ॲक्टिव्ह असणं गरजेचं असतं. ठीक आहे, आता तुम्हाला बऱ्यापैकी माहिती भेटली असेल. इथे बघा, congratulation your Aadhaar bank mapping has been done अशा प्रकारे इथे दाखवत आहेत. आता मा माझं ज्यावेळेस अकाउंट बघितलं त्यावेळेस क्रॉस होता, इथे तुम्हाला असं होतं तिथे. आता बघा इथे कसं चिन्ह आलंय, असं टिकचं चिन्ह आलंय. ठीक आहे, तर आता तुम्हाला व्यवस्थित माहिती समजली असेल की बँक सीडिंग कसं बघायचं आहे. सर्व माहिती तुम्हाला सांगितली की जर इनॅक्टिव्ह असेल तर बँकेत जाऊन फॉर्म भरायचा आहे. त्यानंतर अनेक महिलांनी असाही प्रश्न विचारला होता की समजा आम्ही बँकेमध्ये ते गेलं, फॉर्म भरला, ॲक्टिव्ह केलं तर ते किती दिवसामध्ये बँकवाले ॲक्टिव्ह करतील वगैरे. आता ते त्यांनाच माहिती, बँकेच्या कर्मचाऱ्यांना. चांगलं पटकन त्यांनी काम केलं तर लवकरही होईल किंवा मग ते खूप वेळही लावतात.
ठीक आहे, ते तुम्ही या अगोदरच करायला हवं होतं, कारण सरकारने ज्यावेळेस त्यांची नोटिफिकेशन आणली त्यामध्ये क्लिअरली मेन्शन केलं होतं की आम्ही डी बी टीद्वारे पैसे पाठवणार आहेत. ठीक आहे, जेव्हा पहिल्यांदा जे काही जी आर आला त्यामुळे त्यामध्ये तसं म्हटलं होतं आणि त्याबद्दलची माहिती मी अनेक व्हिडिओमध्ये सांगितली होती. कदाचित काही महिलांनी ते जी आर व्यवस्थित वाचलं नाही किंवा त्यांना समजलं नसेल. ठीक आहे, तर उशिरा का होईना आता समजलं आहे तर तुम्ही ॲक्टिव्ह करून घ्या. मी दाखवलेले आहे प्रोसिजर, त्या पद्धतीने तुमचं जे काही Bank Seeding Status आहे ते आधारच्या वेब वेबसाईटवरती येऊन चेक करा आणि त्यानंतर बँकेत जाऊन जर इनॅक्टिव्ह असेल तर फॉर्म भरा बँकेत जाऊन. ठीक आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. अजून तुमचे काही प्रश्न असतील तर या व्हिडिओखाली कमेंट करून विचारा. Bye bye, take care. भेटूया पुन्हा पुढील व्हिडिओमध्ये.